Agora ah, cool. दा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर सगळ्यांची नाव मी बसलो तर उरडले सगळ्यांची मी माफे मागतो गेल्या चार चार वाजल्यावर तुम्ही सगळेजण शोध न बनल्यावर मी मागणी करत असल्या सगळ्यांचे पाय आहे Terima um. yeah. त्या दिवशी महात्मा फुलेची जयंती होती निर्णय करतोय मी मध्ये पाटील कुटुंब निर्णय करतोय आपण सगळेजण करतो दादा होतोय करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतोय आणि योगायोग द्यांनी आपल्याला देशाला समाजव्यवस्थेची राजरचना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे कधी कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेकड म्हणून मध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शेवटना महिन्यावरच विचारात घेतलं आणि मत प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला या आज सुद्धा मोहिते पाटील तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठेदा आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजित दादांनी बाळादांनी एक घोषणा केली याच शेवटना बांधायच्या एवढे एवढे याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं त्याच्या पाठोपाठ कधी नवे जे सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषद चे तालुक्यातले आठ सदस्य कोणताही वर्ग घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापना येतात पहिल्यांदाच कायदेशीर कारवाईला सुरक्षा गेले ते इतिहासात नऊ माळशिरोसला आपण आमदार दिला पंढरपूर मंडळ आता मी दादाना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते, ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राहू हे सगळं करत असताना मला आवडून सांगायचं की दादानी खासदार असताना खासदार म्हणजे काय असतो हे प्रत्येक गावाला बोलत होते तुमच्या गावात एक नाही काम करेल विरोधी पक्षात राहून त्या त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून जातो आज मूह साताऱ्यावरून लागणार पंढरपूर असता साताऱ्यावरून लागणारा हे सगळे सिमेंट रस्ते पार्किंग मार्ग नॅशनल मार्ग पुन्हा काळात मंजूर झाले मोठे होते गडकरी साहेबांना पत्र आज शहासा त्याच्यानंतर दादा साहेबांनी सकाळ माणसेचा अभिनेत दिला जलक महोत्सव अभिनेत दिला विजय क्रीडा संकुल वर्तली ब्रिटिश रणजीदा ब्रिटिशाळापासून प्रलंबित असलेली लोण पडल्याची मागणी केली रणजीदा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या खासदाराचे मंत्री होते त्यावेळेस मागणी केली त्यानंतर मोठेदा प्लॅटफॉर्म केला रणजी दादांनी केला साहेब एवढ यामध्ये त्यावेळेस सरकार वर्षींच्या जयंतीला आचारसहित लावलं जाते म्हणून घोषणा केली नाही परंतु की आम्ही त्याला नक्कीच विचारतो आणि बजेट बदलल्यानंतर आणि बजेट मध्ये शेवटचा रेल्वे बजेट त्यानंतर एकंदरीत प्रोजेक्ट सुरू त्या प्रोजेक्ट मध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीचे टोकन आणतारसंघात बोलत होत मी वर्षाला एक लाख रुपये आणले वर्षाला

हे राबवली पाहिजे आपल्या मातार सांगा ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन आपल्याला तपासण्या केल्या कोणत्याच कार्यालयात केलं काही गेलो चांगलं सामान आलं तालुक्यात पहिलं वाटप चांगलं नंतर या महाशायाने जिओला फोन लावला बिडोला फोन लावला प्रत्येकाला कामात अजून सुद्धा संकट पडू नये त्या लोकांना कसलं साहित्य लावून दिलं त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळे विरोधी आमदार त्या सगळ्या आमदारांनी सांगितले की एक सुद्धा साहित्य वाढायला आहे साहित्य वाटायला झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्या चोट्टीने त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल उन्हासाठी आले तर गोरपर्यटसाठे आले हे द्या अजून कोणी वाटत नाही कोण नाही आणि एक लाख किती कुठे गेले मला काय करायला बाळासाहेबांनी निररा देवग्रस्त धरण जेव्हा मंजुरी करेल आणखी जगात निर्मितीसोबत ब्रेष्ठीचा हेतू केला आणि जडत मंजूर करून नंतरचा काळ राहिल्या सोडून लोकांनी आणि आपल्या सगळ्यांना आहे कि विदर्भात जेव्हा आंदोलन मिळाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच देवस्थांवरती राज्यपालांनी आंदोलन सुरू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामच राब झाली लाट मत ज्या माणसाला काय की मोठ्या दादा त्या बैठकीला जायचं रणजीला त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाही बैठकीत तेव्हा अजितदा राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती युतीमध्ये आली नव्हती माहिती विरोधी पक्षाचे दोन

मोठ्या दादांना आणि रणजित कुठल्याही गोष्टीच क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून काय पक्षाचे पदाधिकारी सुद्धा प्रत्येक गोष्टी घ्यायचा दर शिवाय माणसं माणसं आहे ज्यांनी मतदिय ते घ्यायचा आहे मत दिवाळीच्या पाण्याला मी इच्छा व्यक्ती केली मला खासदार की पदासाठी मी आहे आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात आहे का त्याच्या आसपास आहे त्यांचे उमेदवारी द्यायचे मग म्हणलं आता घरी बसतो काय घर नाही फक्त रस्ते परंतु महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने तसंच म्हाडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आतापर्यंत प्रेम आहे तर प्रत्येकाने मोठे दादांना बैला गावात काढून आम्हाला सगळ्यांनी मोठे दादांनी सांग जावा प्रत्येक गावात जावा लोक काय म्हणते ते ऐकून घ्या शिक प्रत्येक गावात गेले आमच्या आजोबांपासून सकाळ वर्षी बसून दादा रंजेदा यांनी प्रत्येक गावात आपली गजा असताना उजळी करून घेतली भरत मात्र बोलली त्याच्यावर बोलत पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही परंतु सगळ्यांनी ते आक्रमक करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणार असल तर गाव आहे

आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरू होत महाराष्ट्र सांगितलं तुला सांगितलं शेतकऱ्यांचे काय वेदा हे सांगायला सुरू केलं पाहण्याची परिस्थिती काय हे सांगायला केलं एवढे वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळालं मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्याकडे नाही मला उभं आहे जसं माझ्याकडे सांगितलं त्या गावात कारबारी घरचा हा कारबारीने कसले करतात या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडू लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे चांगला कारभार करण्याच्या <laughs> दृष्टिकोनातून <laughs> सरकार <laughs> वर्षांनी <laughs> पण <laughs> शिकवून <laughs> दिली आणि मोठ्या दादांनी पण दिलेले आम्हाला यांची कामं कशी करायची आणि वेळ कसा येईल आता तुम्ही सगळ्यांनी सांगले काय निर्णय घेत मात्र पवारसाहेबांना सोडून गेलं सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही साडे पासष्ट वर्षामध्ये पवारसाहेबांनी आणि दादा एकामेकाचे गोष्टी आणि तो बंद काय झालेत हे तुम्हाला सगळ्यांना माहितीये आणि मेहोपाईने का दोरावासळीने पुढे व्यसरायच्या भांगडी अजिबात करून आणि गोपाळी सगळ्या राज्याने बघितल्या साहेबांपण राजांपासून सुशील कुमार म्हणजे साहेबांचा आणि बोलत नाही कारण आपल्या साहेबांचं ऐकायचं तुम्ही बराच वेळ बसलेला आपण सोळा तारखेला पुणे एकदा भेटला फक्त एका माणसाला मला आज उत्तर देत एका माणसाला आपण त्याला निवडून दिला <laughs> मांडव्यात एक प्रश्न विचारला मांडव्यात मला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला त्यांनी या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हा मी फक्त एक लोक येतो दादाच्या सांगण्यावरून मी तरी एवढी बसली ना त्या सगळ्या एका रात्री कोलांबार केल्या